नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आले सकाळचे 7 वाजलेत आत्ता आणि इकडे इशू आणि रेवा खेळत आहे दोघंजण. आणि इशू पण आज थोडीशी लवकर उठली आणि रेवासोबत थोडीशी तिची मस्ती वगैरे केली. मग ती गेली ब्रश करायला आणि इकडे मॅडमांचं चालू आहे, तिचीच मस्ती चालू आहे तिची वेगळी. <laughs> आई गेल्या त्या मंदिरात आणि इकडे इशूचा टिफिन पण रेडी होत होता. आत्ता म्हणजे 7:15 झाले आत्ता. तिला मुगाची उसळ आणि पोळ्या बनवल्या. कारण असं होतं की तिच्या स्कूलचा जो टाईम आहे ना तो चेंज झाला. म्हणजे जो आधीचा टाईम होता ना, तिला 8ला म्हणजे 7ला उठवायचं, 8ला बस यायची, तोच टाईम आता चालू झालेला आहे आजपासनं. तिची बस आता 8ला येणार आहे म्हणून मी तिला 7ला उठवलं. आणि एवढ्या दिवसापासून तिला लेट उठायची सवय पडली ना, तर तिने एवढं हे केलं ना, आज इतकं जबरदस्ती उठवलं तिला, तिला थोडासा राग पण आला. पण काय करू, बस 8 वाजता येणार होती म्हणून तिला 7 वाजता उठवायचंच होतं. तरी 7 वाजेपर्यंत ती उठलीच नाही. ती 7 वाजून 8 मिनिटांनी उठली. नंतर तिने रेवासोबत मस्ती केली. मग 7:15ला ती ब्रश वगैरे करायला गेली. त्यानंतर तिचा टिफिन वगैरे पॅक केला आणि ती पण रेडी झाली होती. तर तिला तुम्ही बघितलंच, मी तिला मुगाची उसळ आणि पोळ्या बनवल्या होत्या. तिचा आधी टिफिन आणि बॉटल पॅक करून घेतलं, मग बाकीच्या कामांना सुरुवात केली. कारण आता बस लवकर लेट होती तोपर्यंत काहीच नाही, पण लवकर चालू झाली ना, सॉरी लवकर बस येते ना, स्कूलचा टाईम चेंज झाला ना, म्हणजे आधी तिथं तयारी करायची, तिला रेडी करायचं, मग बाकीच्या जे आपलं काम असतं ना घरातलं, ते त्या कामाला मी सुरुवात करते. तर इकडे पूर्ण तिथे रेडी झाली होती, पण बदाम खायची बाकी तिला ती बदाम खाऊ घालते. आणि ते पण रेवा खाल बसली. रेवाची वेगळीच मस्ती चालू होती, माझी साडी ओढत होती की मला पण पकड असं. तर म्हटलं आधी इशूला बदाम वगैरे खाऊ घालून देते, मग रेवाला पकडेल. आणि पकडलं शेवटी आणि इशूला भेटली वगैरे. कारण इशूला पण स्कूल जायच्या वेळेस असं वाटतं की रेवाला सोडावंच नाही, <laughs> तिच्यासोबतच मस्ती करून राहावी असं इशूला वाटतं. त्यानंतर मॅडम गेल्या स्कूलला आणि आई अजून आलेल्या नाही होत्या मंदिरातनं. त्यानंतर आत्ता आलेत 12 आणि मॅडमांची आंघोळ म्हणजे रेवाची आंघोळ वगैरे करून ती अशी शांत अशी झोपली. आमचे पण जेवण वगैरे करून झालं होतं. तर जे भांडी वगैरे आवरत होती. त्यानंतर आज म्हणजे तिची स्कूलचा टाईम आहे ना तो 8 तर सॉरी 8:30 तर 2:30 आहे. म्हणजे ती 8ला बस येते ना, तर ती 3ला बरोबर इकडे येते. तर ती 3 वाजता आज आली होती. त्यानंतर तिने जेवण वगैरे केलं, थोडीशी TV वगैरे बघितली. त्यानंतर आता करते ती होमवर्क. आता वाजले 5:30 आणि इकडे कृष्णा पण आला होता. कृष्णाचे पण कार्टून पण चालू होतं आणि तारक मेहता पण बघायचं चालू होतं दोघांचं. कारण तारक मेहता चालू असला, ॲड आली की लगेच कार्टून लावतात दोघंजण. आणि इकडे एक तो कुरकुरी खात होता आणि इशू होमवर्क करत होते. मग ते दोघंजण बाहेर खेळायला पण जात होते, म्हणून इशू आहे तर पटापट होमवर्क वगैरे करत होती. त्यानंतर माझे हॉल जो आहे ना तो क्लीन करायचा बाकी होता, तर पूर्ण पसारा झालेला होता. कारण इशू आली म्हणजे तिचा युनिफॉर्म कुठं, तिची बॅग कुठं, तिचा टिफिन बॅग कुठं, सगळं फेकलेलं असतं मॅडमांचं. मग ते आता आधी आवरून घेते म्हटलं, मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण वेळ होईल. आणि रेवाला आहे तर आई घेऊन गेल्या होत्या, ते म्हणजे कल्याणी दिदीकडे. कल्याणी दिदी आलेल्या आहेत ना, मग ते शंभूदादा, कल्याणी दिदी, आई ते सगळेजण मस्त बाहेर छान असं वातावरण पण होतं, मस्त बाहेर बसले होते. आणि तिला पण रेवाला घरात बसण्यापेक्षा बाहेर खेळायला खूप आवडतं आणि किती वेळ बाहेर राहिली ना तर अजिबात रडत नाही. म्हणून आईला संध्याकाळी आमचा जो आवरायचा टाईम असतो ना तेव्हा आई घेऊन जाता. आणि सध्या आता आईंचं मंदिरात जायचं चालू आहे ना, म्हणून सकाळी तर जाता नाही येत, नंतर तिकडनं येता मग घेऊन जाता तिला. त्यानंतर तिचं हॉल वगैरे क्लीन करून झाला, मग स्वयंपाकाला सुरुवात केली. आज आहे तर स्वयंपाक भाकरी बनवल्या, मेथीची भाजी आणि खिचडी बनवायची होती. आणि इकडं मॅडम बघा माझ्याकडे होती आणि तिला ब्लॉग शूट करते ना तर तिला पण खूप आवडतं. म्हणजे एकदम छान असं केव्हाच चालू होतं तिचं. मी भाकरीचा जो ब्लॉग घेत होते ना तिचं म्हणणं होतं की माझा पण घे मम्मा असं. त्यानंतर भाकरी वगैरे झाल्या, मग खिचडी करायला घेतली. तर इकडे आधी खिचडी करून घेते, मग मेथीची भाजी आई बनवणार आहेत, कारण आईच्या हाताची मेथीची भाजी सगळ्यांना आवडते. एका साईडला दूध पण ठेवलेलं होतं आणि आई आहे तर अशी कोरडी मस्त मेथीची भाजी बनवता, मिरची वगैरे टाकून खूप छान लागते आणि सगळ्यांना आवडतं. म्हणजे यांना, दादांना, जयू तर नाही आवडत, जयूला मेथीची भाजी अजिबात आवडत नाही, पण मला आवडते. इकडे संध्याकाळची पूजा पण झाली होती आणि इकडे मी तूर डाळ आणि वाटाणे स्वच्छ असे धुवून घेतले, मग खिचडी करायला घेतली.
कधी को वकता कसा जीव झाला येना पी नाही भर बस तोरा धाईला तोरा धाईला तोरा धाईला.
ओ my, असं असं Rewa, Eshu आवाज देते बघ. शिंक दिली दीदीने फक्त, त्याच्या हसायचं काय? माय माय, बाप रे बाप.
अरे वा, अरे वा.
दीदी काय करते ग वेडाबाई? बस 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 इशू बस आता. तर इकडे इशू आणि रेवाची छान अशी मस्ती झाली आणि तेवढ्यात खिचडी पण रेडी झाली. मग मॅडम आल्या इकडे जयूजवळ आणि मी ब्लॉग शूट करत होते ना, तिने बघितलं की ब्लॉग घेते असं, लगेच तिचं चालून गेलं, मला घे मला घे. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.